नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. तर आज नुसतं वरती वर असं डोकं चालले वरून वरून आणि आज उठले सात वाजता. आज उठायला खूप उशीर झाला आहे, पण आहे ना आज नेमकंच बाहेर जायचा प्लॅन झाला. तर बाहेर तुम्ही म्हणता कुठं बाहेर चालले आणि साडी वगैरे नाही बदलली, तर हा साडी वगैरे नाही बदलली कारण बाहेर कुठं लांब जायचं नाही, इथंच जायचं. वरल्याकडं फोन आलता, वरल्याकडं वावरापाशी वस्ती तिथं फोन आलता, बचत गटाचं काम आहे थोडंसं, तर तिकडं चालले. तर अजून स्वयंपाक बिपाक सगळं काम तसंच पडलेलं आहे, फक्त भाजी टाकली आणि म्हणलं होतं आंघोळीला पाणी घ्यावं, पण आता त्यांचे दोन फोन येऊन गेले, तर मग आता आंघोळ तिथून आल्यावर बघन. तर चला मग आज जाऊ आपल्या मैनावरच. आता बऱ्याच दिवसाची मैना हातात पण घेतली नाही, तर आज जाऊ याच्यावरच. तर ब्लॉगला कंटिन्यू राहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर करा. तर चला तोपर्यंत आले होते इथं आणि इथं चालली होती पैशाची वाटप, कारण बचत गटाचं या झालेलं वाटून घेतलं. तर मग बाय बाय कर, बाय बाय कर, बाय. चालली वय हो. इथं कळलं सर ते आतमध्ये बायाचं वगडा चाललाय, पण आता मी चालले घरी. काय म्हणल्या, काय म्हणल्या?
हा म्हणजे लागतो. हा इथे काय जायचंय.
सकाळ सकाळ उद्योगाचा टाइम. आ रुद्राने बाहेर आणून दूध सांडीलं कोण बाय जागी जागी. हा बाय दूध सांडीलं, दूध इथं फडकं नसेल. मुंग्या होत्यात लगेच.
सांडीला ना
हम्म ते काय खाली मांजरं पिऊ राहिली.
तुम्हाला रोप उपटायचं असं ना थोडं काही पडत आता दोन तीन गोणे उपटलेले आहेत कालच्या दोन आता आणि आज एक उपटून
तर काकी
सुट्टे नाही येत मग नाही, फक्त पन्नास राहते ना, ठीक आहे नाही?
पाहू ना नंतर, चला काय नाही. हा हा राहू राहून दे. हा चाल. चला अर्धा स्वयंपाक झाकून आले, अर्धा स्वयंपाक करून आले. काय करायचं तुम्हाला आज? हा बा असे.
काय नाही, कांद्या पाणी
चला मग भेटू घरी गेल्यावर. तर मैत्रिणींना बचत बचत गटाचे पैसे आणायला गेले आणि तसेच येता येता वावरापासून तर घरी यायचं मन नाही झालं, वावरात वळावा वाटलं, कारण दोन दिवसापासून मी कांदे बघितले नव्हते कसे झाले. तर आज म्हणलं चला जवळून चालले तर कांदे बी पण बघून जावा. आणि शेतकऱ्याचं कामच हे असतं की वावरात पीक पेरलं रे पेरलं, तो किती वेळा वावरात जाऊन बघत असतो, तो उगले का व्यवस्थित उगले का कसं उगले, त्याला पाणी द्यायची गरज आहे का, त्याला औषधाची गरज आहे का, त्याला आभाळाने रोग बी पडलाय का.
हे सगळे काळजी घ्यायची शेतकऱ्याचंच काम असतं. तर मला मध्ये मध्ये शिका पण येत होत्या आणि तशीच मी दो त्याच्यामुळंच तर दोन दिवस वावरात गेले नव्हते, घरी सर्दीने जाम झाले होते, झोपले होते. तर शेजारी जाऊबाईचे कांदे लावलेले पण दाखवत होते तुम्हाला, तर त्यांचे कांदे रोपलेत. तर तशीच वावरात येऊन बसले आणि कांदे बघत होते. तर कांदे तणनाशकामुळं तण आणि त्यांनी म्हणजे तण उगले ना, तण आणि कांदे संगच उगल्यामुळं तेच काही मेळच बसाना, कारण दिसेनातच एवढे व्यवस्थित. तर तेच जीव असं धाकधूक करतोय मन की व्यवस्थित उगते का नाही, व्यवस्थित दिसते का नाही. पण मालकाचं म्हणणं आहे की तणनाशक मारलं की गवत जळून जाईन ना, आणि मग खुरपून पण निघन, खुरपून निघलं ना तर ते माल व्यवस्थित दिसतं, कांदे व्यवस्थित दिसणार आहेत. आणि मग त्याच्यामुळं माझं सारखं सारखं लक्ष यांच्या कांद्याकडे जात होतं की बुवा लावलेल्या कांद्याला खर्च होतो, पण लावलेले कांदे छानच असतात. ह्या कांद्याला कव्हर पण मनात भरत नाही, ते किती क दिवस चांगले खुरपून होस तर तणनाशक मारूस तर खतबीत पडूस तर हे कांदे मनात भरत नाही. तर त्याच्यामुळे ना मन माणसाचं काही कसं पण चालत असतं. पण लावायचे कांदे म्हणलं ना तर त्यावेळेस रानवडा रे हे करा रे भरपूर हे असतं आणि टोळी पण भेटत नाही वेळेला. आणि सध्या कांदे लावायचे टोळीवाल्याला पण लय भाव झालेला आहे, त्याच्यामुळं तेरा चौदा हजार रुपये. म्हणून म्हणलं चला आपण यंदा एक तर पहिल्यांदाच कांदे केले, म्हणलं पाहू पेरूनच, तर पेरूनच पाहिले तर कांदे तर व्यवस्थित आहेत आणि दिसणार आहेत ते व्यवस्थित, पण ते जोपर्यंत छोटे छोटे बारीक बारीक आहेत तोपर्यंत मनात भरत नसते. तर आणि मी झा दोन दिवस झाले की वावरात जाऊन बघते, तर चला हे बघा तुम्हाला पण दाखवले कांदे कसे आहेत.
हे बघा,
तर कांदे असे व्यवस्थित उगालेले आहेत, मोठे झालेले आहेत, पण तण पण बघा तुम्ही किती उगवलेलं आहे.
कारण गवत आहे ना, त्याच्यामुळे त्याच्यात कांदा असा निवडून दिसा नाही ना.
ह्या तणामुळं कांदे असे निवडून दिसत नाही. तर ज्यावेळेस हे तण खुरपून निघन, तणनाशक मारलं की जळून जाईन ना, त्यावेळेस नुसते कांदे दिसते, मग त्यावेळेस कांदे छान दिसते. तर तिकडं तिकडं शेंड्याला आहे ना हिरवं हिरवं छान वाटतंय, असं वाटतं तिकडं चांगले उगवले असते, पण तसं काय नाही, गवतामुळं सगळीकडे सारखं दिसतंय. तर चला इथं कांदे बघितले आणि घरी जायचं होतं, घरी भरपूर काम पडलं होतं, स्वयंपाक करायचा होता, सगळंच सारं काम ठेवून मी तसंच वरती फोन आला ना तर गेले होते त्यांच्याकडं बायांकडं, कारण बचत गटाचं काम म्हणलं ते सगळ्याच दहा बायांच्या मिक्स असतं ते सगळ्यांचं काम, तर सगळ्यांना बोलवलं की हजर व्हावंच लागतं, म्हणून मग तिकडे गेले होते. तर हे बघा इथं दाखवते मी तुम्हाला, आता मला एवढं रान खुरपायचं आहे म्हणून त्या कडीची ह्या कडीला. तर निघाले मी आता घराकडे, आणि घराकडे निघता निघताच वाटेत मका दिसली, मका पण चार पाच वासाऱ्या मका टाकली. तर त्या मका शेजारचा एक वाफा थोडासा पातळ उगलेला दिसतोय मला, तर मी त्याला परत परत बघत होते, पण आता बघून तरी काय होणार आहे, जे व्हायचं असेल ते होईल.
आणि पुढं आलं पुढं लगेच मका दिसते, तर मका पण थोडीशी अजून बारीक असल्यामुळं पात ती पण मनात भरत नाही. आणि त्याच्यामुळं मग मला आहे ना असं सारखं सारखं वावरात जाऊशी वाटतं. असं वाटतं व्यवस्थित नव्हतं, चांगलं उगलं आहे की नाही, चांगलं आलं आहे की नाही, मग मला सारखंच वावरात जाऊशी वाटतं. पण आलं ना तर उलट टेन्शन येतं, नाही वावरात आलं ना तेवढं बरं म्हणतं. तर मग चला घरी आले, पटपट सगळं काम आवरलं आणि डायरेक्टच मग दवाखान्यात आले. तर तुम्ही म्हणता दवाखान्यात अचानक का, तर दाताला थोडंसं हिडी सुजली होती आणि त्याला हे आलं, असं पाणी निघत होतं त्याच्यातून. तर डॉक्टरचं म्हणणं आलं एक्सरा काढावं काढावं लागेल. तर एक्सरा काढला तर डॉक्टरनी सांगितलं दोन तीन दिवसांनी ट्रीटमेंटला परत बोलवलं तर सोमवारी. तर आता गोळ्या औषधाने रिकवर होईन असे सांगितलं. तर तिथून गोळ्या औषधाची घेतल्या, चिठ्ठी घेतली आणि बाहेर आले. बाहेर येऊन बघते तर हे बाहेर नव्हते.
चला मग चला.
आणि मी रस्त्यावर उभा राहून यांना इकडे इकडं बघितलं, हे काय मला कुठं दिसेनाच.
आणि बाहेर आले पण इथं हेच नाही येत, गाडी इथं नाही आहे.
पण त्यातली त्यात मला करायचे होते जोडे, पण माझं एक जोडं पहिलं हरवलेलं सापडलं होतं आणि हे पण जोडे खूप बारीक झालते.
कुठे आहे काय माहिती, आता बघावं लागेल. त्यांना येऊस थांबावं लागेल.
मग समोरच सोनाराचं दुकान होतं, तर म्हणलं चला लगेच तापात ताप आलोय तर जोडे पण करून घेऊ. तर मग जोडे पण केले आणि अजून थोडीशी शॉपिंग करायची होती सोनाराची, तर ती पण केली आणि घराकडे निघालो.
तर झाली खरेदी आणि जोडे करायचे होते तर जोडे केले. पायात घालून घेते आता, दाखवते तुम्हाला पुढं.
बाहेर निघाले बाहेर निघाले तर हे परतही तिथं नव्हते. मग अचानक कुठून आले काय माहिती.
फायनली आलो घरी फिरून.
तर बघा आता घरी आणल्यावर घरी आले आणि तुमच्यासोबत बोलते, तर खरेदी काय केली तुम्हाला इथे मी दाखवतेच.
तुम्हाला दाखवलंच पुढं ब्लॉगमध्ये काय केलंय. तर तर म्हणजे कोणत्या कोणत्या दुकानात गेलतो, कुठे गेलतो ते दाखवलंय.
तर बघा त्याच व्हॉइसमध्ये.
आणि आता पण दाखवते नेमकं मी काय शॉपिंग केली. तर तुम्ही बघितलंच मी सोनाराच्या दुकानात जाताना, तर सोनाराच्या दुकानात केले हे बघा जोडे. कारण जोड्याला लय पैसे नाही टाकावं लागले मला. माझ्याकडे पहिले एक हरलं होतं माझं जोडं, तेच मला परत सापडलं. मग ते ते आणि माझ्या पायातले असे मिळून मी पाच जोडे होते माझ्याकडं. मग पाच जोड्यात बरोबर ते दोन भार भरले आणि दोन भार हे आणले. याच्यात काय दोन तीनशे रुपये टाकावं लागले. तर कपड्याच्या दुकानात पण गेलते, पण तिथं तुम्हाला आहे ना तिथं नाही घेतली मी शूटिंग, ते नाही दाखवलं. कारण कपड्याच्या दुकानात बाकी काही खरेदी नव्हती करायची, काही आता साडी बिडी नाही घेतली, पण त्यांना बनिलीन ते आणायच्या होत्या, तर ते घेतलं. तिथं काही शूट घ्यायला नाही वेळ भेटला. तर सोनाराच्या दुकानातली अजून एक खरेदी, तर हे बघा बाळ्याचा जोड. तुम्ही सकाळी तर बघितलंच ब्लॉगमध्ये की मी वरती गेले होते बचत गटाचे पैशाचं आणायला, कारण आम्हाला ते याच भेटलं होतं. तर ते भेटलं दोन अडीच हजार रुपये आणि माझ्याकडं कामाचे साचले होते दोन एक दीड हजार रुपये. तर म्हणलं चला इकडं तिकडं पैसे जाण्यापेक्षा कुठेतरी गुंतवून टाकू. म्हणलं किती पैसे आले ना तर माणूस कुठं पण खर्च येतो. दारावर जरी काही विकायला आलं ना लगेच काही ना काही घेत राहतं, मग खर्चून टाकीत पैसे. त्याच्यामुळं मग मी ही खरेदी केली.
हे बघा, बाळ्या आणल्यात करून अर्धा ग्रॅमच्या. तर मला आहे ना, तुम्ही म्हणता बाळ्या कशाला केल्या आडनामध्येच, तर मला करायचे तर वेल, आणि मला वेलची खूप हौस आहे आणि वेलच नाही आहे. तर मग वेल करायला आता काय मालक पैसे देऊ शकत नाही मला, सध्या घराचं प्लास्टर राहिलेलं आहे. तर माझ्याच कामाच्या जीवावर उली उली करून अर्धा अर्धा ग्रॅम आत्तामध्ये पाठीमागं मागच्या ब्लॉकमध्ये पण तुम्ही बघितलंच की मी सोनारच्या दुकानात गेलते त्यावेळेस मी नथनी केली ती, ती तुम्हाला दाखवली नाही, ती तशीच ठेवलेली अर्धा ग्रॅमची नाकातली नथ केलेली आहे. तर ती नथ आणि ह्या बाळ्या आता एक ग्रॅम झालं आहे, अजून दोन तीन ग्रॅम असंच अर्धा अर्धा करून करावं लागेल आणि नंतर मग वेल करायचे. तर अशी होती आपली संक्रांतीची ही खरेदी. तर चला मग ब्लॉगला कंटिन्यू राहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर करून घ्या आणि भेटू पुढ्या पुढच्या ब्लॉगमध्ये उद्याच्या. तर चला तोपर्यंत बाय.